निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या उमेदवारांमुळे नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागते, तशीच कौटुंबिक नात्यांमुळेही नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागते. यंदा तर राजकीय नेत्यांच्या पत्नींना उमेदवारी मिळाल्यानं पती असलेल्या नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागल्याचे चित्र आहे. कोण आहेत हे नेते आणि या महिला उमेदवार कुठून रिंगणात उतरल्यात हे सगळं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम मध्ये आपलं स्वागत आहे. यंदा ज्या राजकीय नेत्यांच्या पत्नी निवडणूक रिंगणात उतरल्यात त्यात ajit pawar, हेमंत पाटील आणि ranajagjitsinha patil या नेत्यांचा समावेश आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षाचे अध्यक्ष ajit pawar यांच्या पत्नी sunetra pawar या बारामतीमधून निवडणूक रिंगणात आहेत. भाजपचे आमदार ranajagjitsinha patil यांची पत्नी archana patil धाराशिवमधून निवडणूक लढवत आहेत, तर हिंगोलीचे विद्यमान खासदार हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील या यवतमाळ वाशिममधून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. निवडणुकीच्या मैदानात पत्नी उतरल्यानं या राजकीय नेत्यांचंच भवितव्य पणाला लागल्याचं बोललं जात आहे. यातलं विशेष म्हणजे या सगळ्या महिला उमेदवार राजकारणात तशा नवख्याच आहेत, त्यामुळे पत्नीच्या विजयासाठी त्यांचे पती सर्वस्व पणाला लावणार असं दिसतंय. पाहुयात या सगळ्यांची राजकीय पार्श्वभूमी आहे तरी काय. ajit pawar हे राज्याचे उपमुख्यमंत्री राहिलेत. राजकारणात त्यांचा दांडगा अनुभव आहे. पण sunetra pawar या यंदा पहिल्यांदाच निवडणूक लढवताना दिसतात, पण त्यांना सासर आणि माहेर दोन्हीकडे राजकीय पार्श्वभूमी मिळाली आहे. sunetra pawar या राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी खासदार पद्मसिंह पाटील यांच्या बहीण आहेत. माहेरी राजकीय वारसा असला तरी त्या राजकारणापासून तशा दूर होत्या. लग्नानंतर त्या सामाजिक कार्यात मात्र अग्रेसर राहिल्या. गाडगेबाबा ग्रामस्वच्छता अभियानातून त्यांनी काटेवाडी प्रकल्पाची सुरुवात केली. ऐंशीहून अधिक गावात निर्मल ग्राम स्वयंसहाय्यता चळवळ राबवली. बारामती भागात दुष्काळाची समस्या दूर करण्यासाठी प्रोजेक्ट मेघदूत राबवला आणि गावं टँकर मुक्त केली. विद्या प्रतिष्ठान या संस्थेवर त्या ट्रस्टी म्हणून काम पाहतात. हे सगळं करत असताना त्या राजकारणापासून पूर्णपणे अलिप्त नव्हत्या असं सांगितलं जात आहे. निवडणूक काळात पवार कुटुंबियांच्या दौऱ्याचं नियोजन सुनेत्रा पवारांकडे असायचं. आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर होणाऱ्या या पहिल्याच निवडणुकीत sunetra pawar स्वतः थेट राजकारणाच्या मैदानात उतरलेल्या आहेत. त्यामुळं ajit pawar यांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. हेमंत पाटील यांच्या पत्नी राजश्री पाटील या सामाजिक कामात अग्रेसर आहेत. खरं तर हेमंत पाटील यांना डावलून बाबुराव कदम यांना उमेदवारी दिली गेली, त्यामुळे हेमंत पाटील नाराज असल्याचं बोललं जात होतं. त्यामुळे राजश्री पाटील यांना उमेदवारी देत हेमंत पाटलांची नाराजी दूर करण्याचे प्रयत्न इथं केल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रीय खेळाडू असलेल्या राजश्री यांनी नीती आयोगाच्या वुमन ट्रान्सफॉर्मिंग इंडियाच्या शंभर प्रभावशाली महिलांमध्ये स्थान मिळवलंय. बास्केटबॉल आणि टेनिक्वाईट या खेळामध्ये त्यांनी सात वेळा महाराष्ट्राचं प्रतिनिधित्व केलंय. त्या दिल्ली परेडमध्येही सहभागी झाल्या. सध्या त्या गोदावरी अर्बन मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या अध्यक्ष आहेत. गोदावरी अर्बन सोसायटी अर्थरत्न या पुरस्काराची सलग चार वेळा त्या मानकरी ठरल्यात.
जिजाऊ ब्रिगेडसाठीही त्यांनी काम केलेलं आहे. धाराशिवमधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेल्या archana patil यांनाही फारसा राजकीय अनुभव नाहीये, पण त्यांनी सामाजिक कार्याच्या माध्यमातून जनमानसात ओळख निर्माण केली आहे. archana patil या धाराशिव जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष आहेत. या काळात त्यांनी शिक्षण आणि आरोग्य सभापती पदाचा भार सांभाळत आरोग्य सेवेसाठी काम केलं होतं. प्राथमिक उपकेंद्राचं जाळं निर्माण केलं होतं. अंगणवाडी सेविका, आशा कार्यकर्ता यांचे प्रश्न सोडवण्यासाठी प्रयत्न केले होते. लेडीज क्लब या धाराशिव जिल्हा आणि परिसरात महिलांसाठी काम करणाऱ्या संघटनेच्या त्या अध्यक्ष आहेत. तेरणा ट्रस्टच्या माध्यमातून आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिराचं त्यांनी आयोजन केलंय. archana patil या भाजपचे आमदार ranajagjitsinha patil यांच्या पत्नी आहेत. त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar पक्षात प्रवेश केला आणि त्यांना धाराशिवमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली. जाता जाता पाहूयात या तिघींसमोर कुणाचं आव्हान आहे. बारामतीमध्ये sunetra pawar यांच्या विरोधात नणंद सुप्रिया सुळे यांनीच आव्हान उभं केलंय. धाराशिव लोकसभा मतदारसंघात archana patil यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे ओमराजे निंबाळकर निवडणुकीच्या मैदानात आहेत. नात्यानं ते दीर भावजय आहेत. तर यवतमाळ वाशिम मतदारसंघातून राजश्री पाटील यांच्या विरोधात शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे संजय देशमुख यांनी आव्हान उभं केलंय. निवडणुकीच्या रिंगणात जरी या महिला उमेदवार असल्या तरी त्यांच्यासाठी प्रचाराची धुरा त्यांचे पती सांभाळताना दिसतायत. पत्नीच्या जय पराजयावर पतीचं भवितव्य ठरणार असं म्हटलं तर वावगं नसेल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.